राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
पोलादपूर तालुक्यातील साखर ग्रामपंचायत हा जगताप यांचा पाठीराखा बालेकिल्ला ढासळला. मंत्री भरत गोगावले यांच्या हस्ते शिवसेनेत भव्य पक्षप्रवेश सोहळा. पोलादपूर तालुक्यातील साखर ग्रामपंचायत परंपरागत काँग्रेसचा बालेकिल्ला व कालांतराने मागील 40 वर्षापासून जगताप परिवाराचा पाठीराखा बालेकिल्ला राहिला. ही ग्रामपंचायत स्वर्गीय माणिक जगताप यांच्यासोबत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस असा प्रवास 2021 नंतर जगताप यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस उद्धव गट, शिवसेना आणि राष्ट्रवादी अशी साथ दिली. परंतु यांच्या माध्यमातून होत असलेल्या विकास कामांचा धडाका तसेच लोकांकडे मतदार म्हणून नव्हे तर आपली माणसे म्हणून बघण्याच्या गोगावले यांच्या आपुलकीच्या प्रवृत्तीमुळे साखर ग्रामपंचायतसह शेकडो ग्रामस्थ यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश म्हणजे नामदार गोगावले व शिवसेना विरोधकांना फार मोठा धक्का मानला जात आहे. नामदार गोगावले यांनी सर्व प्रवेशकर्त्यांचे स्वागत करत शिवसेनेत सर्वांना योग्य मानाचे पान दिले जाईल व जुने नवे असा कोणताही भेदभाव शिवसेनेत केला जात नाही असे सांगत 100% तुम्ही दाखवलेला विश्वास सार्थकी लागण्याचे आश्वासन दिले. यावेळी रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांनी देखील प्रवेशकर्त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रवेशकर्त्यांच्या वतीने मनोगत व्यक्त करताना भरत चोरगे यांनी शिवसेनेत येण्यासाठी एवढा उशीर केल्याबद्दल खंत व्यक्त केली. यांच्यासह यावेळी प्रवेशकर्त्यांमध्ये प्रामुख्याने पांडुरंग चोरगे, संजय मालुसरे, गणेश मालुसरे, स्वप्नील चोरगे, सुनील मालुसरे, संजय चोरगे, प्रकाश कदम, प्रभाकर पवार, नारायण तांदळेकर, स्वप्नील चोरगे यांच्यासह शेकडो ग्रामस्थ आणि सुलोचना विजय मुकणे सरपंच यांच्यासह शांताबाई संतोष सुतार, रुही भरत चोरगे, अनंत भिकू मोरे, सुशीला गोविंद चोरगे, प्रकाश जन्या मुकणे सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी व्यासपीठावर सदर पक्षप्रवेश सोहळ्यासाठी मुख्य भूमिका बजावणारे लक्ष्मण मोरे, विभाग प्रमुख व नागेश पवार माजी उपनगराध्यक्ष यांच्यासह तालुका प्रमुख निलेश आहिरे, संजय मोदी, तानाजी निकम नगरपंचायत बांधकाम सभापती सिद्धेश शेठ, शहर युवा सेनेचे प्रसाद मोरे, किसन रिंगे, दत्ताराम मोरे, नारायण साने यांच्यासह अनेक पदाधिकारी, शिवसैनिक या भव्य प्रवेश कार्यक्रमासाठी उपस्थित होते. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.